विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 श्री
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल
काळकुटे नाना आहेत. त्याचप्रमाणे नारायणगडाचे विश्वस्त माननीय दिलीप अण्णा गोरे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. उत्तमाची गती तो एक पावेल. आता बाकीचे सगळे खाली बसा. या पोकळे साहेब पुढे या. पोकळे साहेब देखील या ठिकाणी कार्यक्रमासाठी हजर झालेले आहेत. आता गर्दीच एवढी झालेली आहे तर माझं किर्तन लवकर उरकितो मी बरं का, कारण एवढ्या मोठ्या माणसाला असं पुढं बसून ठेवणं मला काय शोभत नाही, आहे का नाही? हा बर बर दादा, हा दादा या ठिकाणी आले, ताई देखील कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्या, अण्णा हजर झाले, पोकळे साहेब हजर झाले. त्याबद्दल नाना महाराज आणि त्यांच्या माध्यमातून सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो बरं का. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील या कार्यक्रमाला येणं म्हणजे या कार्यक्रमाचा कळसच झाला म्हणायचा आता, हे का नाही? पुन्हा काय कुणी यायचं शिल्लक राहिलं नाही. हत्ती के पाव में सबके पाव. तुका म्हणे गंगा सागर संगमी आणि अवघ्या झाल्यावर मी एकमय. नदी वाहत असते पण कुठपर्यंत? समुद्राला जाऊन मिळा मिळेपर्यंत. समुद्राला एकदा का मिळाली की पुन्हा तिचं वाहनं बंद होतं. तसं तुम्हाला सांगतो, साहेब या ठिकाणी हजर झाले आणि आता बाकीची बी मंडळी बरीचशी हजर झालेली. तर रमेश भाऊ पोकळे यांचं देखील भाऊचं या ठिकाणी आगमन आहे. त्याचप्रमाणे राधिका हॉटेलचे मालक सुग्रीवजी सावकार हे देखील या ठिकाणी हजर झाले आहेत आणि अनेक मान्यवर उपस्थित आलेले आहेत. मला फक्त कीर्तनच करायचं सांगितलेलं आहे, सगळ्याची नावं घ्यायचं सांगितलेलं नाही, पण औपचारिकता म्हणून बऱ्याच जणांची नावं घेतलेली आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. जीवखानी जरी जीवन जन्मामध्ये यायचं झालं त्यांना तरी उत्तम प्रकारच्या जीवयोनीमध्ये खाणीमध्ये त्यांना जन्म मिळतो. आणि मग प्रापंचिक जीवनामध्ये करायचं काय, तर त्याचंच वर्णन अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
पर उपकारी नेने परनिंदा पर उपकारी नेने परनिंदा, पर उपकारी नेने परनिंदा, पर उपकारी नेने परनिंदा,
पर उपकारी नेने परनिंदा, पर उपकारी नेने परनिंदा, पर उपकारी नेने परनिंदा, पर उपकारी नेने परनिंदा,
ए परश्री सदा बहिणी माया, परश्रिया सदा
बहिणी माया,
परश्रिया सदा बहिणी माया, पर
परस्त्रिया सदा बहिणी माया,
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, तो एक पावेल. वा.
परोपकारी नेने परनिंदा. परोपकार करणारा व्यक्ती पाहिजे, परनिंदा कधी केली नाही पाहिजे. का बरं निंदा करायची नाही? कारण येती निंदका पाशे आशेषही पापे. जो मनुष्य दुसऱ्याची निंदा करत राहतो ना, त्याच्याजवळ सगळे पाप येतात. म्हणून परोपकारी नेने परनिंदा. परस्त्रिया सदा बहिणी माया. परस्त्रिया जे आहेत त्यांना बहिणी पातेप्रमाणे वागणूक देणं गरजेचे. बरं ठीक आहे, अजून या गृहस्थाश्रमामध्ये करायचं काय? तर त्यांनी सांगितलं, भूतदया गाई पशुचे पालन आणि तानेले जीवन वना माझे. भूतावर, भूतावर म्हणजे दुसरं भूत नाही बरं का, <laughs> भूत म्हणजे प्राणी मात्राला भूत शब्द वापरलेला आहे. तर त्याच्यावरती काय करायची? माया करायची. भूत दया गाई पशुचे पालन आणि तानेल्या जीवन वना माझे. गायी पाळल्या पाहिजेत आणि गायीची सेवा केली पाहिजे. आमचे गुरुरे मारुती बाबा कुरेकर बाबा म्हणत असतात, घर में साला गोटे में हेला खेत में नाला उसका कभी न होगा भला. <laughs> ज्याच्या घरात साला आहे ना, साला म्हणजे कोण?
हा हा बायकोचा भाऊ तुम्ही सांगा. <laughs> घर में साला गोटे में हेला. हाल्या जर गोट्यात असला आणि शेतात जर नाला असला तर त्याचं काय भलं होणार नाही. मग काय असलं पाहिजे? घर में माई गोठे में गाई खेत में भाई उसकी क्या देखे कमाई. घरामध्ये काय असलं पाहिजे? घर में माई, घरात आई असली पाहिजे, गोठ्यामध्ये गाय असली पाहिजे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, गायीची जर आपण सेवा केली, बरं राजमातेचा दर्जा गाईला दिलाय सरकारने, एक नाही, गाय फार चांगली. ज्यांना आपली मुलं I P S I S अधिकारी बनवायचे त्यांनी कमीत कमी एक तरी गावरान गाय सांभाळली पाहिजे आणि तिचं दूध पोरायला प्यायला दिलं पाहिजे. रस्त्याने जर आपण चाललो आणि ड्रायव्हरने पाठीमागून हॉर्न वाजवला आणि पोरगा जर बाजूला झालं पटकन, समजायचं ते गावरान गाईचं दूध पितंय, त्याचं डोकं चालतं बरं का. आणि दोन तीन हॉर्न वाजवले, पुन्हा बाजूला झालं की जरशा गाईचं पितंय म्हणून. आणि किती हॉर्न जरी वाजवले ड्रायव्हरनी, मधून बाजूला सरकत नाही, समजायचं ते कशाचं दूध पितंय?
मसाडीचं.
मासाडीचं. <laughs> तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड आणि त्याहुनी दगड बरे देवा.
बरे देवा.
इतकं विचित्र असतं ते. आणि म्हणून यथाधेनु सहस्रेषु वत्सो विंदती मात्रम तथा पूर्वकृतम कर्म करताना मनुगच्छती. हजार गावरान गायीतून एक वासरू जर प्यायला सोडलं, बरोबर नऊशे नव्याण्णव गायी वगळताना आपल्या आईला जाऊन पित पितं ते. इतकी बुद्धी चालाक असते त्याची. आणि जर्शीचं जर सोडलं तर शेजानी धरतं ते, त्यांना वाटतं ही आई असेल ती आई असेल, आणि जी पिऊन देईन ती आई. आणि हे पारडू जर म्हशीचं वगारू जर सोडलं तर सोडायला जाणाऱ्याला दुसऱ्या मारत असं, हीच आई काय की म्हणतं आपलं. इतकं ते काय असतं, मूर्ख असतं. आणि म्हणून गाय असली पाहिजे. गायीच्या अंगावरून जर असा हात फिरवला तर शुगर बीपी सारखे आजार कमी होतात म्हणे. स्वराय सारखे आजार जर असले, सारवलं शेणाने गावरान गायच्या तर त्याचा आजार तो बरा होतो. कर्करोग एखाद्याला झाला असेल तर गोमूत्र जर पिलोत आपण सात पडद्यातून गाळून त्याचा कर्करोग बरा होतो. पुन्हा उदबत्त्या वगैरे तयार करायच्या म्हटलं तर त्या शेणाचा उपयोग होतो. गाईचं सगळंच तुम्हाला सांगतो उपयोगाला येणार आहे, म्हणून गाईचं पालन असलं पाहिजे. होत दया गाई पशुचे पालन आणि तानिल्या जीवन वना माझी. एखादा रस्त्याने चालला, त्याला तहान लागलेली तर ग्लास भरून त्याला पाणी द्यावं, हे काय आहे ग्रस्त आश्रमाचं आद्य कर्तव्य आहे. बरं, आणखी काय काय केलं पाहिजे त्याचं वर्णन आहे ते पुन्हा चौथ्या चरणामध्ये केलेलं आहे.
शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट,
शांती रूपी नोहे कोणाचा वाईट, शांती रूपी नोहे कोणाचा वाईट,
हे शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नव्हे कोणाचा वाईट.
शांती रूपी नोहे कोणाचा वाईट, शांती रूपी नोहे कोणाचा वाईट.
वाढवी महत्व वडिलाचे, वाढवी महत्व वडिलाचे, उत्तमची गती तो एक पावेला, उत्तमची गती तो एक पावेला.
वाढवी महत्व वडिलाचे, वाढवी महत्व वडिलाचे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
वडिलाचे उत्तमची गती, उत्तमची गती पावेल पावेल पावेल.
सतत त्यांच्या जीवनामध्ये शांती असते. शांतिरूपी नव्हे वाईट चिंतित नाही. शांतिरूपी नव्हे कोणाचा वाईट, अजिबात कुणाचा दुःख काय वाईटावर नसतो तो. आणि आपल्या बोलण्या चालण्याने वागण्याने वडिलाचं महत्व वाढवणार असतो. वाढवी महत्व वडिलाचे. मुलांनी वडिलाचं महत्व नाही वाढवलं तरी चालेल, पण वडिलाचं नाव कमी करण्याचा प्रयत्न करू नये बरं का मुलांनी. हो कोण आहे वहा, कोण आहे तर म्हणले आपल्या गावामध्ये हे नव्हते का, त्यांचा मुलगा आहे. काय म्हणले त्याचा बाप किती चांगला होता आणि हे किती नालायक निघले. समजायचं वडिलाचं नाव बर्बाद केलं त्यांनी, घालवलं वडिलाचं नाव. पण वडील जर एक पट असतील तर मुलगा हा दुप्पट चांगला असला पाहिजे. यालाच म्हणायचं वाढवी महत्व वडिलाचे. उत्तम आत्मना ख्याता पितृख्याताचे मध्यमा, ससुरादमा ख्याता भार्या ख्याता धमाधमा असं वर्णन केले. उत्तम त्यालाच म्हटलं जातं, स्वकर्तृत्वाने मोठा होणारा तो उत्तम आहे. वडिलाच्या जीवावर मोठा होणारा तो मध्यम आहे. सासऱ्याच्या जीवावर मोठा होणारा तो आदम आहे. आणि बायकोच्या जीवावर मोठा होणारा आदमातला आदम आहे. त्याला गावात कुणीच ओळखीत नाही, त्याच्या बायकोलाच लोक ओळखीत आहेत बरं का. कुठं बी कार्यक्रमात गेले का हे कोण आहेत, ते आपल्या गावात सुंदराबाई नाहीत का, त्यांचे मालक. म्हणजे सुंदराबाईला सगळे ओळखीत आहेत, पण या बाबूरावला कोणी ओळखीत. याचा अर्थ काय, वाढवी महत्व वडिलाचे.
वडिलाची
वैद्य महाराजाचा श्लोक आहे बरं का, वैद्य महाराज सांगायचे. तर वडिलाचं महत्व कमी न होऊ देता स्वतःचं महत्व वाढवलं पाहिजे आणि वडिलाचं देखील महत्वपणा किंवा मोठेपणा त्यांच्या माध्यमातून वाढला पाहिजे. शांतिरूप नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलाचे, आणि हेच आश्रमाचं फळ आहे.
तुका म्हणे आश्रमाचे फळ, तुका म्हणे आश्रमाचे फळ,
आश्रमा
आश्रमाचे फळ तुका म्हणे आश्रमाचे फळ.
परमपद बळ वैराग्याचे, परमपद बळ वैराग्याचे, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
परमपद
परमपद
वैराग्याचे परमपद
परमपद बळ
ए वैराग्याचे
वैराग्याचे उत्तमाची गती तो एक पावेल.
उत्तमाची गती तो एक पावे
उत्तमाची गती तो एक पावेल.
उत्तमाची गती.
बसा इथं. तुका म्हणे आश्रमाचे फळ. थांबा ना, परमपद वैराग्याचे बरं का. काय टाइम साधला बापू तुम्ही, कारण आज वैराग्य मूर्ती म्हणून ओळखलं जातं ते बापूला ओळखलं जातं बरं का. आणि हेच आश्रमाचं फळ आहे. काय तुका म्हणे याचे आश्रमाचे फळ आणि परमपद बळ वैराग्याचे. तो आपला सप्ताह होता त्यावेळेला बापूचं कीर्तन होतं. बापू हे समाजामध्ये आणि आपल्या परमार्थामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध चालतात बरं का. कारण अलीकडं कीर्तनाची तारीख घ्यायची म्हटल्यानंतर काय होतं तुम्हाला माहित आहे, पण बापू त्याच्या विरोधात आहेत बरं का. प्रवाहाच्या विरोधात वाटचाल चालली. वैराग्य वैराग्य नेमकं काय? वैराग्याची व्याख्या आहे ब्रह्मादी स्थावरांतेषु वैराग्य विशेषणो यथैव काकविष्टायाम वैराग्यम तद्दी निर्मलम. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत महाराज सांगा ना लाड महाराज, आता एकाच वर्गात शिकलेले आहेत की आपण बरं, हा नाही तर पुन्हा माऊली म्हणते तुम्हाला विचारलं तुम्ही सांगितलंच नाही.
मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत अनुकूल असलेल्या भोगाच्या त्यागाच्या इच्छेच वैराग्य असं म्हटलेलं आहे. आणि ते वैराग्य भोग पायिक झाली इच्छेचे, परी भोगावे न मना माझी रुचे न मना माझी, त्याला वैराग्य म्हटलेलं आहे. वैताग वेगळा आणि वैराग्य वेगळं. घरात पोराचं भांडत नाही म्हणून सप्त्याला जायचं, याला वैताग म्हणायचं. आणि सगळं काही असताना त्याचा त्याग करून परमार्थात राहणं याला वैराग्य म्हटलेलं आहे. तर संन्यासी, संन्यास संन्यास म्हणजे नेमकं काय? सम्यक प्रकाराने न्यासा त्यागा इति संन्यासा. चांगल्याच पद्धतीने सगळ्या गोष्टीचा त्याग केला त्याला संन्यास असं म्हटलेलं आहे. भगव्या कपड्याचे संन्यासी आपण अनेक पाहतो कुठं पण, पण पांढऱ्या कपड्यातला संन्यासी तुम्हाला जर बघायचा असेल तर रणदिवे बापूकडे बघा, म्हणजे विषय संपला आपला.
वा.
यालाच म्हणायचं तुका म्हणे आश्रमाचे फळ आणि परमपद बळ वैराग्याचे, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणे विठोबार आचार्य महाराष्ट्रातले नामांकित हजर आहेत.
रखुमाई.
वादनाचार्य आपल्या गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराजांचे शिष्य होते. कोण होते? गणपत महाराज सातपुते गुरुजी होते. पद्मश्री शंकर बापू आपेगावकर होते मृदंगामध्ये. बाबुराव डोरी गुरुजी होते. पण आधुनिक बाबुराव डोरी गुरुजी बघायचे जर असते तर आपल्या कागदे महाराजाकडे बघा बरं का, ओंकार महाराज कागदे. आणि माधव महाराज सुकाळे गुरुजी चांगले गायक होते त्यावेळेला स्वामी महाराजांच्या बरोबर. आता मला आमच्या गुरुजीला काय पदवी द्यावी हीच कळा नाही. चाटे महाराज सांगा तुम्ही जात सर, कारण आधुनिक पद्धतीचे बालगंधर्व जर म्हणायचं बसलं तर गुरुजी या ठिकाणी हजर झालेत. एका चढ एक अशी मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. राजकीय क्षेत्रातली, सामाजिक क्षेत्रातली, धार्मिक क्षेत्रातली हजर आहे. आणि नाना महाराजांनी चांगलं घर बांधलं आणि त्याची वास्तुशांती, वास्तुशांतीसाठी कीर्तनाची सेवा माझ्याकडे आली. ज्या पद्धतीने बोलता आलं त्या पद्धतीने बोलण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सगळीजण मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. महत्त्वाची गोष्ट सांगतो, नाना महाराज लहान होते, वैद्यकिनीच्या जवळ सप्ताह असायचा, अर्जुन महाराज वैद्यकिनीचा. त्या ठिकाणी आम्ही घोड्याचा टांगा घेऊन जायचं. बाबा म्हणायचे कीर्तनाला जा आम्हाला. मी म्हणायचो कशाने जाऊ? ते म्हणायचे आपला घोड्याचा टांगा घेऊन जा. मग घोड्याचा टांगा न्यायचा, ते सकाळीच निघायचं कीर्तनाला बरं का. संध्याकाळचं कीर्तन नऊ वाजता, पण घोड्याचा टांग्यात बसून जायचं म्हणल्यानंतर सकाळी टांगा न्यायचा. त्या ठिकाणी कीर्तन वगैरे करायचं आणि पुन्हा रात्रीच्याला इकडे यायचं. एक दोन वर्ष गेलो, तिथं त्याची भेट झाली. अर्जुन महाराज वैद्यकीय त्यांच्या सप्त्यात तिथं आला. नाना महाराज हजर झाले. मी म्हणलं यायचं का निनगुरला? ते म्हणलं हो यायचं ना. मग आल्यानंतर आपले सत्यवान महाराज आणि नाना महाराज दोघं जण इथं ठेवले. दोघांची प्रगती चांगल्या पद्धतीची झाली. पण तुम्हाला सांगतो, आता पाटला देखत काय सांगायचं, पाटील साहेब भिक्षाला बाबा म्हणायचे जा, आणि सगळ्यात अवघड काम ते भिक्षा मागायचं बरं का संस्थानिकाचं. दारादारात जावं लागतं प्रत्येकाचे. नाना महाराज उठा ना लवकर, उठा, उठलो ना, आणि उठलो म्हणले की पुन्हा झोपायचं. बाबा म्हणायचे काय झालं बघ ना लवकर, बघितलं ते म्हणायचं आलो ना दर्शन करून. गुरुरे सुदाम बाबा म्हणायचे चांगल्या कामाला जाताना देव काय पळून चालला काय, अगोदर भिक्षेला जायचं म्हणजे लोक गावातून निघून जातात आणि मग पुन्हा काय करायचंय, दर्शन पुन्हा आल्यावर घ्या म्हणायचे. कामाला तत्परता असायची बाबाजी. आणि मग नाही कमी जास्त झालं की मग हाताचा प्रसाद बी खावा लागायचा त्यांना. चांगल्या पद्धतीचा प्रसाद खाल्ला बरं का. मी एक गोष्ट सांगू का, ही सगळी जी पोरं आहेत ना, ह्या मुलांमध्ये सगळ्यात जास्त जर मार माझ्या हातचा खाल्ला असेल तर कोणी जर खाल्ला असेल तर पहिल्या यादीत नाव कोणाचं जाईल?
नाना महाराज.
ना ना शिक्कामोर्तब पण झाला त्यांचा बरं का. हा मग उत्तमाची गती तो एक पाहिजे ना. शास्त्रीजी तुम्ही अभंगच बघत नाहीत का, कारण अभंगच त्या पद्धतीचा आहे ना. भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लव लव.
लो लो.
आमचे पाटील आहे शिवाजी पाटील, ते मठातल्या पोराला आल्यानंतर काय म्हणत असतात, घासी जा जरा घासी. पाटील बरं का, त्यांचाच नातू ठेवला पुन्हा शिकायला. त्यांचाच नातू ठेवला. त्यांनी म्हणलं ना तू अभ्यास करी जा, नाही करणार. मी म्हणलं पाटील सांगा ना तुला घासायचं जरा. ते म्हणले, नको, कारण ही विद्या प्राप्त व्हायला सुद्धा काय पूर्वजन्मीची पुण्य असावं लागते. पुन्हा एकदा म्हणलं मी जाऊ का, म्हणलं आळंदीला शिकायला. सुंदर बापू समोर बसलेले. बापू म्हणले कुठं जायचं नाही काय नाही, स्वामीची एकनिष्ठेने सेवा करायची, स्वामी फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत. थांबले आणि त्यांचा शैक्षणिक प्रगती झाली, आध्यात्मिक प्रगती झाली, त्याचप्रमाणे सगळ्या क्षेत्रामध्ये काय झाली, प्रगती झाली. आणि आज सुंदर असं घर बांधलं. मला आठवतंय साखरपुडा होता त्यांचा आणि मी का आलेला होतो कुठं, उदंड वडगावला. गुरुरे रामहरी बाबा पुढे गेलेले होते, नवनाथ महाराज पुढे इथं इथं बसलेले आहेत. ते म्हणले नवनाथ चल ना बरं का. ते म्हणले मी मागून येईन, म्हणले लक्ष्मण भाऊ आल्यावर येईन म्हणले. बाबा लवकर गेले, लवकर साखरपुडा करायचा. तुकाराम करडकर म्हणून मुलगा होता, आळंदीला आहे तो आपल्या मठावर आता. त्याला सांगितलं, नाना महाराजांनी सांगितलं, म्हणले महाराजाला घेऊन आल्याशिवाय मी साखरपुडा करणार नाही. डाके नाना वगैरे सगळे पुढे बसलेले होते येऊन. मला उशीर झाला जाण्यासाठी, तिथून गडी शर्ट आणायला पुन्हा बीडला आला. ते म्हणले कुठं गेले, म्हणले शर्ट आणायला बीडला गेला. म्हणले शर्ट महत्वाचा नव्हता, वाट फक्त माझी पाहत होती बरं. काही सांगायचं तुम्हाला, मग तिथं गेल्यानंतर मस्तपैकी साखरपुडा वगैरे झाला. आमच्या यमुना का होत्या, ते म्हणल्या त्यांनी पाळलेलं कुत्रं म्हणले, ते जे बोलल्या तेच सांगतोय मी बरं का. तुम्हाला सांगतो, व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. आजही मला कुणी जर म्हणलं की तुम्हाला सगळ्यात जास्त सहकार्य कोणी केलं, मी आकाचं नाव सांगेल पहिल्यांदा, गुरुवारी रामहरी बाबांचं नाव सांगेल, गुरुवारी सुदाम बाबाचं नाव सांगेल. एकदा आमच्याकडं हिरापूरचं एक पोरगं होतं मठात, हा मुंजाळ.
मुंजाळ मुंजाळ
आका म्हणले ते लक्ष कुठं गेलं रे? मला म्हणल्या, मला आलं ते पोरगण म्हणलं आकाला बोलत जाऊ नका. मी म्हणलं का? ते म्हणले लक्ष म्हणले तुम्हाला. मी म्हणलं म्हणू दिलं का होते त्याला. मग ते म्हणले त्यांच्या जिबीला काय हाडबीड आहे का नाही म्हणले मला. मग त्याला सांगितलं, ज्यांनी घासातला घास दिलेला आहे त्यांनी काही जरी म्हणलं तरी त्यांचे उपकार आपण मानले पाहिजेत. या पद्धतीने खूप तुम्हाला सांगतो यांनी काय केली, सेवा केली. अधिक मास असायचा आणि कीर्तनकाराचे आभार मानायच्या वेळेला नाना महाराज कानात विचारायचं, आता काय सांगू ते, मग त्यांचं जरा चांगलं महत्त्व वर्णन करावं कीर्तनकाराचं म्हणून थोडं बोलायचं. आणि बोलल्यानंतर चांगल्या पद्धतीने त्यांनी बोलायचं. बाबा म्हणायचे, सुदाम बाबा आता चांगलं बोलायला लागलंय म्हणायचे बरं का. बाबा सुद्धा मार्क द्यायचे. सत्यवान महाराजाला मी म्हणायचो, महाराज जरा बोलत जा ना, बोलत जा म्हणले. ते म्हणले बरं. मग एक दिवशी नाना महाराज आम्ही कुठं गेलो, त्यांच्या गावाला गेलो बेलुऱ्याला. बेलुऱ्याला गेल्यानंतर एक मावशी हांडा घेऊन पाण्याच्या निघाले होत्या, त्यांच्या वहिनी होत्या त्या. ते लगेच म्हणले काय चाललं वहिनी? वहिनी म्हणलं मी हसलो हसलो की मी म्हणलं मी आजपासून बोलणारच नाही म्हणलं. अगोदर म्हणतात म्हणले कुणाला तरी बोला, आणि बोललं की घोटाळा होतोय सगळा. तर खूप मोठे कष्ट केले आणि कष्ट करून काय घर बांधलं. तुम्हाला सांगतो, एखाद्याच्या घरामध्ये बांधकाम करत असताना जर खिडकी बसवायची राहिली तर दोन दोन पिढ्या ती खिडकी पुन्हा बसत नाही असं वर्णन केलं जातं. म्हणून घर बांधून बघावं बरं का, किती यातना असतात आणि कष्ट असतात. तेवढे कष्ट यातना त्यांनी सहन केल्या आणि सहन करून तुम्हाला सांगतो घर बांधलं. महाराष्ट्रामध्ये कीर्तन बी चांगल्या पद्धतीचं नामांकित कीर्तनकार म्हणून त्यांची काय ख्याती आहे. आणि सगळी मंडळी आली, कशासाठी आली, सगळ्यावरती प्रेम केलं आणि प्रेम लावलं म्हणून सगळी मंडळी या ठिकाणी आली. असो, तर तुम्ही घेतलेले कष्ट जे आहेत त्या कष्टाला आणि तुमच्या प्रयत्नाला स्वामी महाराजांनी यश दिलं. असंच यश कायमस्वरूपी तुमचं टिकून राहावं हीच स्वामी महाराजांची प्रार्थना करतो आणि जास्त लांबलेलं किर्तन या कीर्तनाला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज.
महाराज.